नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. 9 जुलै 2025 रोजी देशभरात 25 कोटींहून अधिक कर्मचारी देशव्यापी संपावर जाणार आहेत. केंद्र सरकारच्या शेतकरी, किसान आणि राष्ट्र विरोधी धोरणांच्या विरोधात 10 केंद्रीय कामगार संघटना आणि त्यांच्या सहकारी संस्थांनी हा भारत बंद पुरस्कार केला. बँकिंग, विमा, कोळसा खाणकाम, रस्ते बांधकाम आणि इतर अनेक क्षेत्रातील कर्मचारी या संपात सहभागी होणार असून यामुळे देशातील अत्यावश्यक सेवा ठप्प होण्याची शक्यता आहे. या संपामुळे बँकिंग, टपाल सेवा, कोळसा खाणकाम, राज्य परिवहन, कारखाने आणि इतर महत्त्वाच्या सेवांवर गंभीर परिणाम होण्याची भीती आहे. हिंद मजदूर सभेचे हरभजन सिंह सिद्धू यांनी सांगितले की हा संप देशातील सामान्य सेवांवर मोठा परिणाम करेल. नागरिकांना यामुळे अडचणीचा सामना करावा लागू शकतो. बँकिंग सेवांपासून ते सार्वजनिक वाहतूक आणि औद्योगिक उत्पादनापर्यंत सर्व क्षेत्रावर याचा परिणाम दिसून येईल. ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या अमरजीत कौर यांनी सांगितले की या संपात 25 कोटींहून अधिक कर्मचारी सहभागी होतील. याशिवाय शेतकरी आणि ग्रामीण मजूरही या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. NMDC limited, इतर खनिज आणि इस्पात कंपन्या, राज्य सरकारचे विभाग आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे कर्मचारीही संपात सहभागी होणार आहे. संयुक्त किसान मोर्चा आणि कृषी मजूर संघटनांनीही या संपाला पूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे. कामगार संघटनांनी गेल्या वर्षी केंद्रीय कामगार मंत्र्यांना 17 सूत्री मागण्यांचे निवेदन सादर केले होते. त्यांच्या प्रमुख तक्रारी खालीलप्रमाणे आहेत. गेल्या 10 वर्षांपासून वार्षिक कामगार परिणाम आयोजित केले जाणार नाही. या नवीन कामगार संहिता लागू करून कामगारांचे हक्क कमकुवत केले जात आहेत. सामूहिक सौदेबाजी, संपाचा हक्क आणि कामगार कायद्यांचे उल्लंघन हा गुन्हा नसल्याच्या धोरणामुळे मजूर अडचणीत आहे. बेरोजगार, महागाई आणि मजुरीतील घट यासारख्या समस्या वाढत आहेत. कामगार संघटनांचा आरोप आहे की सरकार खाजगीकरण, आउटसोर्सिंग आणि ठेका पद्धतीला प्रोत्साहन देत आहे. याशिवाय निवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा नियुक्ती दिली जात असताना देशातील 65% लोकसंख्या 35 वर्षांपेक्षा कमी वयाची आहे. रोजगाराशी निगडित प्रोत्साहन योजनेद्वारे नियोक्त्यांना फायदा पोहोचवला जात आहे, तर कामगारांचे हित दुर्लक्षित केले जात आहे. हा भारत बंद सरकारला मजूर आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न आहे. कामगार संघटनांनी सरकारला आवाहन केले आहे की त्यांनी कामगार.